नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील करंजगाव येथील प्रसिद्ध गाडा मालक मान्य श्री शिवाजीराव महिपती टाकवे आज यांच्या दावणीवरती आलेलो आहे. ते आज संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहे आणि त्यांचा एक जुनाट गाडा मालक असल्यामुळे त्यांचा तीन फेर आहेत, सेकंद काटा आणि चार बैलात अशा तीन ठिकाणी त्यांचा हा नाद असतो. तर आज गोट्यावर आल्यामुळं आपल्याला त्यांची संपूर्ण टीम इथं भेटलेली आहे. आज दावणीचा थोडक्यात परिचय घेतो या व्हिडिओमध्ये. बाबा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
शिवाजी महिपती टाकवे, करंजगाव.
किती वर्षापासून हा नाद आहे आपल्याला,
हा नाद जवळजवळ अठ्ठ्याऐंशी सालापासून आहे.
कसं काय नाद लागला?
अठ्ठ्याऐंशीला असा योगायोग आला की आम्ही शेतजमीन घेतली होती करंजगावला सहा एकर, आणि शेतीला कोरडवाहू जमिनी होत्या त्यावेळेला, धरण वगैरे नव्हतं, वडिवळे प्रकल्प. आणि मग घरचे सगळे लोक म्हटले की बैल आपल्याला चांगली घेतली पाहिजे, म्हणून आम्ही चाकणला बैल घ्यायला गेलो आवतासाठी. तिथं आमच्या बाकी मित्रांनी वगैरे असं डोक्यात आणलं आणि आमचे बंधू वगैरे त्यांच्या डोक्यात असं होतं की आपली बैल रेसला पळाली पाहिजेत.
आणि मग त्यांनी चाकणमध्ये बैलच पसंत केली नाही. मी पाच वाजता आमचे नातेवाईक आहेत पिंपरीला, पांडुरंग ठाकूर म्हणून, त्यांनी पाच वाजता डायरेक्ट जीपच आणली आम्हाला. अरे मी म्हणलं काय झालं, बैल का नाही घेतली तुम्ही इथं? ते म्हणले नाही नाही, आपल्याला सांगोल्याला चांगली बैलं मिळतील. आणि म्हणून आम्ही पंढरपूरला गेलो. अठ्ठ्याऐंशीला पंढरपूरला गेल्यावर पहिलं पांडुरंगाचं दर्शन झालं आम्हाला. आणि मग आम्ही सांगोला बाजारात गेलो. तिथं जी आम्ही बैलं घेतली ती बैलं घरी आणल्यावर रेसला पळायला लागली. कामासाठी आणलेली बैलं रेसला पळायला लागली आणि त्याच्यामुळे सगळ्या बंधूंना तो छंदच लागला. जिकडं जाईल तिकडं घाटात पहिला नंबर. त्याच्यानंतर मग आपण परत त्याला जोड आणला की तोही पहिल्याच नंबरमध्ये पळायला लागले. असं करत करत आतापर्यंत छकडीमध्ये हलकर आणि बाबड्याने हे तीन तीन सेकंदने आत यायचे ते. मी त्यावेळेला एकोणनव्वदला करंजगावचं सरपंच पद मिळाल्यावर लोकं तर असं म्हणायची की हे काहीतरी वशील लावत आहेत, आणि मी तर कधी घाटावर गेलोच नाही. भगवंतानी दिलेला तो आपल्याला प्रसाद, आणि म्हणून मग मी कधी विरोध नाही केला यांना. यांनी मग चार बैलीमध्ये चार बैलीमध्ये सम्राट वगैरे चांगला पळत राहिला. नंतर माऊली घेतला. माऊलीने जवळजवळ बावीस घाट, घाटाचा राजा, आणि मावळ, मुळशी आणि शिरूर हवेली अशा तीन घाटांमध्ये लागोपाठ घाटाचा राजा पण आणि पहिला नंबर पण. त्याच्यानंतर मग बाकीचे बैल आणले, हळूहळू दावण पूर्ण मोठी झाली. अशा प्रकारचा हा छंद आमचे चिरंजीव विजय असेल, राजू असेल, दिनेश असेल, हे सर्व चांगल्या प्रकारचे सांभाळत आहेत. आणि हा खरोखरच भगवंताचा प्रसादच मिळाला हा. आणि म्हणून प्रत्येक घाटात हा नंबर येतो. घाटाचा राजा फायनलमध्ये मागच्या वेळेला मला वाटतं किवळ्याला सम्राट आणि माहिबेनी मेगा फायनल मारली. आणि शेतकऱ्यांचा आपला हा म्हणजे ब देवच आहे, म्हणजे शंकराचं वाहन आहे ते. त्यामुळे त्यांची जोपासना करणं किंवा त्यांना चांगल्या प्रकारचा त्यांची देखभाल करणं ही खरी भगवंताची सेवा केल्यासारखंच आहे. त्यामुळे आम्ही करतोय सर्व.
जुना बैल कोणता म्हणले? हल
हलकर आणि बाबड्या.
तर हलकरची काय खासियत होती नक्की? तो बैल खूप चर्चा असायची त्यावेळेस.
हां, हलकरची खासियत अशी होती की त्या काळात आपल्या तर एवढी काय हे नव्हती परिस्थिती, खेडेगावात, ग्रामीण भाग, डोंगरी भागामध्ये. आणि मग त्यावेळेला एक बैल आमचा अचानक गेला. आमचे सगळे म्हणले बैल घेतला पाहिजे आपण. मग आम्ही गेलो दौंडकरांकडनं तो बैल आणला शिल्पिंपळगाववरनं.
त्याला ज्या दिवशी आणला त्या दिवशी त्यांनी लागोपाठ तीन घाट एकाच दिवशी केले आणि तिन्ही घाटात पहिल्यामध्ये आला तो. त्यानंतर त्यांनी अशी सुरुवात केली की तो दोन दोन तीन तीन सेकंदनी आतमध्ये यायचा आणि त्याच्याबरोबर जो बाबड्या होता तो त्याला त्याच्या मानाने तो जरा हे होता, पण तो पण जिद्दी होता बैल. घाट संपल्यावर तो बसायचा पण पळायचाच त्याच्याबरोबर तो. त्यामुळे दोन्ही बैलांची अशी खाई हलकर बाबड्या मी फेमस होत होते मावळ तालुक्यात. सहा सात वर्ष त्यांनी नंबर हा सोडलाच नाही कधी.
सेपरेट
नुसताच नंबर म्हणजे सेपरेट बारी, दोन सेकंदनी तीन सेकंदनी आतमध्ये यायचे. एकदा तर आम्ही मला वाटतं वाकसईला चौतीस सेकंदामध्ये हे नंबर काढायचे हलकर आणि बाबड्या. तीन वर्ष लागोपाठ ते चौतीस सेकंदला येत होते. आमच्या मुलीचं लग्न आल्यावर मला वाटतं शांताराम दादा सोनवणे, देवराम तात्या आणि आमची व्याई नारायण जावळे हे म्हणले आम्हाला घाट पाहायला यायचं. मग मी गेलो त्यांच्याबरोबर. दुसऱ्या दोन तीन गाड्या चौतीस सेकंदमध्ये बसल्या होत्या आणि लास्टला आमची गाडी जोडायला सांगायची हलकर बाबड्याची. हलकर बाबड्याची गाडी जोडायला माझ्या मनात असं आलं की अरे लागोपाठ चौतीस सेकंद तीन वर्ष काढली यांनी, आता ह्या वर्षी काय करता येते. बैल अशी पळाली की ती एकतीस सेकंदला बसली त्या वर्षी. आणि मग चितळे साहेबांनी भाषण करून सांगितलं की ही बैल तुम्हाला जर सगळ्यांना त्यांच्याबरोबर यायचं असेल तर तुम्ही पंधरा सोळा सेकंदाचाच घाट ठेवा. मग तेव्हापासून पंधरा सोळा सेकंदाचा घाट झाला. पंचवीस सेकंद पंचवीस सेकंदाच्या पुढचं कमी झाला.
त्यांची खासियत, त्यांच्यामुळं घाट कमी झाला, घाटाचं अंतर त्यांच्यामुळं कमी झालं.
हां, चितळे साहेबांनी सांगितलं की ते पण गाडीमध्ये एकदम हे होते ना एक नंबरला, त्यांची बैलं पण एक नंबरला पळायची. आणि असं काय नाही, वशिलेबाजी घड्याळवरती असल्यामुळे एकदम काय सांगू म्हणले मी, आश्चर्यचकित झाले ती.
स्वतःच घड्याळावर होते.
लोकांनी उलटा याचा हे जर धरला तर ते ते कळायचे, देव दे देवरूपीच होते ते. तर त्यांना पाहण्याकरता एकदा आमचे जाधव महाराज आले होते, पृथ्वीराज महाराज जाधव. त्यांना प्रवचनात कीर्तनात असं वाटायचं की लोक अरे काय यांच्याकडनं हे करून आपलं नावगाव करण्याकरता करतायत. ते म्हणले नाही नाही, मी बऱ्याच वेळा ऐकलं. मग ते इथं आले आणि इथं आल्यावर म्हणले चुकून बैलांच्या जन्माला नाही, पूर्वीच्या जन्मात ते नक्की ऋषी असणार, असं महाराजांचं वक्तव्य होतं त्यावेळेला.
बैलगाडा क्षेत्रातली ओळख काय सांगता या ओळखीबद्दल? कारण ह्या क्षेत्रामध्ये जे नाव होतं ते संपूर्ण साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवतं.
बरोबर आहे. कारण मी मागच्या वेळेला एकदा एका लग्नात गेलो होतो, मला वाटतं करंजवीर याचं काहीतरी लग्न होतं आणि आमचे व्याही निवृत्ती भाऊ शेट्टे आग्रहाने त्यांनी ब लग्न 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 कार्यात तर जातोच आम्ही. तिथे गेल्यानंतर मोठा चिरंजीव बरोबर होता, तो नेहमी घाटात जायचा आणि मी काही कधी गेलो नाही. तिथं गेटवर गेल्यावर विजूचं पहिलं नाव घेतलं त्यांनी, विजय टाकवे म्हणून. आणि वर स्टेजवर गेल्यावर मग पोशाख वगैरे द्यायला, आशीर्वाद द्यायला मला बोलवलं पुढं. मग गाड्यावाल्यांना कळलं की हे शिवाजी टाकवे. हे सगळे माझ्याकडे आले, अरे म्हणले मी आम्ही घाटातच तुमचं नाव ऐकतो फक्त.
कामाच्या व्यापामुळं मी शक्यतो कामात सतत असल्यामुळं घाटावर जायचा कधी योग नाही आला. आणि बाकी सगळी करणारी मंडळी आहेत, पळणारी मंडळी आहेत, त्यामुळं चांगला आहे, त्यांनी जोपासला आहे छंद.
टाकवे सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपली जी ऑलराऊंडर जोडी आहे माईबे आणि सम्राट, तर चार बैलामध्ये पंप पाहतात आणि मावळ मुळशीमध्ये सेकंद काटा चकडीला पंप पाहतात.
हं. सम्राट सेकंड हो. हं.
तर काय सांगसान यांची ओळख, काय सांगसान या बैलांची?
ओळख अशी आहे की हे दोन्ही खेळात पळतात आहे आणि दोन्ही खेळात महत्त्वाचे किताब मिळवलेले आहे.
हम्म
या दोन्ही चारही तालुक्यामध्ये त्यांनी चांगली त्यांची पण ओळख केली, आमची पण ओळख निर्माण केलेली आहे. याला हिंद केसरी म्हणून ओळखतात ते. त्यांनी आमदार केसरी, शिवनेरी केसरी असे किताब घेतलेले आहेत.
पुन्हा घेतला होता
ही दोन्हींची खरेदी जालनावरून वखारीचे आमचे मयूर शेठचे विजूभाऊचे मित्र आहेत, मामाचे आहेत, खैरे मामा, त्यांच्याकडनं घेतले होते.
सम्राटला आम्ही बऱ्याच घाटात बघितले पाहताना, तर आतापर्यंत त्याचा काय इतिहास,
हं. त्याने म्हणजे घेतल्यानंतर लागोपाठ पंचवीस घाट एक नंबरात काढले. नंतरून त्याचा ट्रॉलीला लागून जरा अपघात झाला, तो जरा पाच सहा महिने आरामावरच होता. नंतरून परत त्याने छकडीला चार बैलीत काढलेत, बरेच नंबर काढले, म्हणजे वीस एक घाट झाले त्याचे त्याच्यानंतर परत. पण सध्या तो ट्रॉलीचा दणका लागल्यामुळं जरा ट्रॉली पाहिली की जरा भीतो, मग त्याला आम्ही जसं मैदान असेल तसं हाणतो.
काय सांगसान आज मावळ मुळशीचा जो सेकंद काटा चार बैलातले आपला बैलगाडा आणि तीन पेरातला जो छकडीचा, तर काय फरक वाटला तिन्हीमध्ये?
हम्म. बैलगाडा हम्म मैदान फरक असा आहे की आमचा मावळा मावळ मुळशी हवेलीत जो सेकंद काटा भरतो त्याला जरा मर्यादित स्वरूप आहे, त्याच्यापेक्षा मोठं स्वरूप जरा गाड्याला आहे, पण त्याच्यापेक्षा भव्य स्वरूप हे मैदानाला आहे. मैदानाला जर का तुमची गाडी पळाली तर तुमचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात इन्स्टंट होतो, लगेच होतो. मग बाकी ह्या खेळांना मर्यादा आहेत. आमचा सेकंद छकडी हा आपला बैलगाड्यासारखाच आहे, पण तो फक्त एक कोपऱ्यापुरता मावळ मुळशी आणि हवेलीतलं एकच गाव आहे त्याच्यात, किवळे गाव मोठं प्रख्यात आहे.
तुम्हाला कधीपासून नाद लागला बैलगाड्याचा?
नाद म्हणजे जसं कळतंय तसं घरी बैल आहेतच आहे, त्याच्यामुळं नाद आहेच आहे.
पुन्हा झाली सुरुवात करा तुमची?
सुरुवात माझ्या जन्माच्या वेळेस वडिलांनी त्यांनी बैल आणली होती आणि त्यानंतर आम्ही ज्यावेळेस करायला जोगं झालो त्यानंतर मग हलकर बाबड्यापासून आम्ही बैल पळवतो.
कसं असतं आता घरी एवढी बैल असतात, संगोपन कसं असतं?
संगोपन काय नाही, ती आवड असल्यामुळं किती कामाचा व्याप असला तरी ते पूर्ण होऊन जातं. बंधू आहेत, भाचा आहे, मग ते येतात मदत करतात घरच्या कामाला. आता पोरं करायला लागलीत, पोरं आवडीने करतात.
आता तुमच्या दावणीचा तो चालू सीझनला धुमाकूळ घालतोय आदत किंग कॉकटेल, तर काय सांगसान त्या आदत किंग कॉकटेल बद्दल?
हं
कारण कित्येक मैदानामध्ये आता आम्ही त्याला बघितले, आता सहा मैदानं बघितले.
हं सहा मैदान हं
त्या दिवशी पण एक मुळशीतले एक मैदान होतं, त्यामध्ये पण एक चांगली गाडी पळाली होती.
दारवली. तो पण असाच यांच्यासारखा तिकडनं आदतमध्ये घेतला बच्चा असताना. आणि खरं तर आमची आवड चार बैलात आहे प्रामुख्याने. तिकडं पळाला तो च चार मैदान झुपला छकडीत, छकडीत एकदा झुपला, चार वेळा गाड्यात झुपला, तिकडं नंबर आला. आणि त्याची पळण्याची शिस्त वगैरे पाहिली, ह्याच्यात झुपला. आमचे समीर अण्णा असतील, सुकाभाऊ असतील, आम्ही फेरा घेतला याच्याबरोबर, तर तो ह्याला तोंड काढून पुढं पळाला. मग आम्ही जरा अंदाज आणला की हा जर मैत मोकळ्याला पळतोय तो मैदानात पळेल. मग आम्ही नियोजन केलं, साठे मामांचा महाराष्ट्र किंग सोने त्याच्या गळ्यात घातलं, त्यांनी वासरू एकदम शिस्तीत नेलं, गटपास झाला. आणि मग पुढं नियोजन असं लावलं की त्यांनी साई मैदान सलग एक नंबर केला, चांगल्या मोठ्या फडात केला, एकदम नावलौकिकच केलं त्याने.
बैलांच्या रतिबामध्ये काय काय देतं खरं तुम्ही?
रतिबामध्ये प्रामुख्याने गहू भरडा, सातू, मक्याचा भरडा, परत आमचं अमूलचं एक मिक्स आहे ते, आणि त्याच्या जोडीला हे दूधकांडी पहिलं नाव होतं आणि आता आयुर आहे, तर हे त्याच्यामध्ये मिक्स करतो आणि खायला देतो.
हम्म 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 हम्म
पहिलं पीठ द्यायचो, पण त्या पिठाने गॅसचा प्रॉब्लेम व्हायचा, मग सगळ्यांचं दळण करून दोन टाईम त्याला रतीब दिला जातो.
हम्म आयुर्बुल पावडर दिल्यापासून काय काय फायदे जाणवते तुम्हाला?
फायदा म्हणजे असा झाला की भारत बैलाला लंपी झालता.
हम्म
लंपी झाल्यानंतर या ती दूधकांडी मिळाली आम्हाला, तर तो महिनाभरात एकदम कवर झाला आणि इतका झाला की आज तो पण एक नंबरात छकडीला दरघाटामध्ये आहे तो. म्हणजे घरच्या बैलांमध्ये कोणता आलटी पलटी केला तरी एक नंबर फायनल कोणती तरी होती. त्याच्यामुळे हे एनर्जी वाढवणार आहे, भूक वाढते आणि मेन म्हणजे त्वचा पण चांगली दिसते.
त्याचे काही साईड इफेक्ट जाणवते का तुम्हाला?
साईड इफेक्ट वगैरे काय तशी जाणवलेलं नाही, कारण बारी आहेच नंबरात आहे पहिल्यापासून चालू आहे तसं, त्याच्यात काही बदल नाही आलेला. आहे प्रमाणित आहे ते, आणि मेन म्हणजे आयुर्वेदिक घटक सगळे त्याच्यात टाकलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचं काय साईड इफेक्ट जाणवले नाही बैलांना. म्हणजे कसं होतं, शर्यतीहून पळून आल्यानंतर बैल बऱ्याचदा खात नाहीत, एक दोन दिवस कंटाळा करतात.
हम्म हम्म
पण असं निदर्शनास आलं की बैलांनी कधी कंटाळा केलेला नाही, हाय त्यांचं खाण्यामध्ये रुटीन तुटलेलं नाही. त्यामुळं आम्ही दोन्ही वेळेच्या खुराकामध्ये हे देतो, आवर्जून देतो. बैला माग मोठा चमचा एक एक असे पाच बैल आहे, सहा बैल आहे, तर तसं प्रमाण वाढवतो.
आता दावणीला माऊली आहे, सम्राट आहे, मैबे आहे, कॉकटेल आहे, तर कोणकोणत्या बैलांना चालू आहे आता हे खाद्य?
सर्वांनाच चालू आहे, सगळ्यांचं एकत्रितच असतं, सगळ्यांचं ते एक वाटी भर ते टाकायचं सगळ्यांच्या हिशोबाने, आणि ते सगळ्यांना बरोबर जातं मिक्स केलं की, आणि सगळेच खातात, कुणाच्या ह्याच्यामध्ये खंड पडलेला नाही. केमिकल विरहित आहे, आयुर्वेदिक आहे, ते सगळे जे प्रामुख्याने जे स्नायूंच्या बळकटीसाठी जे पाहिजे ते सगळे घटक त्याच्यामध्ये आहे. आणि आयुर्वेदिक असल्यामुळे वापरायला काय हरकत नाही, साईड इफेक्ट जाणवले नाही, जाणवणार नाही, त्याच्यामुळं चांगलं आहे. बैलांच्या रोगप्रतिकारशक्ती वाढलेली आहे आणि आता आमच्या दावणीला रिझल्ट भेटलेले, सगळी बैलं पळतात ते, त्याच्यामुळं काय बाकी सर्व शेतकऱ्यांनी वापरलं तरी हरकत नाही, चांगलं आहे. आणि एकदा वापरून आणि त्याची किंमत पण काय, जेवढे आपण बैलांच्या बारीला खर्च करतो, बैलाला खर्च करतो, खाण्यासाठी एकदा वापरून पाहिलं काय हरकत नाही. जर ज्याला शेतकऱ्याला येईल त्याचा अनुभव तो वापरल.
अवदर व्यायाम काय घेता मग बैलांचा तुम्ही?
बैलांचा व्यायाम चालणं, पण शक्यतो आता सारखेच मैदान झालं की छकडी, छकडी झालं की गाडा, मग ते शक्यतो होत नाही, पण चालवणं असतं आणि पोणी असतात असं आहे.
चालते. आपल्या दावणीचा जो हुकमी एक्का आहे माऊली, त्याची पण आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
चालेल.
आपल्या दावणीचा हुकमी एक्का जो माऊली बैल आहे, हिंद केसरी माऊली बैल आहे, तर त्याचा थोडक्यात इतिहास सांगा, त्याची ओळख सांगा आम्हाला, कुठनं खरेदी झाली ती, त्याचा इतिहास द्या थोडा आम्हाला.
हिंद केसरी तो विदर्भ केसरी, मराठवाडा केसरी, तिकडच्या मोठ्या शर्यती त्याने हे केलेले आहेत. तर तो इकडं पुणे जिल्ह्यात आलता खरं तर मोठ्या बैलासाठी जोडायला, मोठी त्याची खरेदी होती खरं तर सतरा लाखाची वगैरे, पण तिकडं काय ते झालं नाही. मग छकडीत आम्ही आमचे बैलगाडा क्षेत्रातले भागाशेठ टिंगळे, हौशीरा हौशी टिंगळे यांच्याकडं तो बैल आल्यानंतर सर्वांनी त्याची पसंती केली आणि मग तो घ्यायचं ठरलं.
हम्म.
तिकडनं मग इकडं मावळात आल्यानंतर त्याने पहिले दोन वर्ष तर एकदम धुमाकूळच घातला, बावीस घाट लागोपाठ घाटाचा राजा वगैरे झाला, बऱ्याच फायनली घेतल्या, टू व्हीलर घेतल्या, त्यामुळं त्याची एक वेगळी क्रेज आहे.
आता तो चार बैलात मध्ये पण पळालाय का चक्रीला?
चा चार बैलातच तो आला होता आणि चार बैलात त्याने झुपून त्यांचा चालला होता विषय, तर तो दोन घाट पळाला, पहिल्यात पण झाला, पण तेवढ्या गतीने तो पळाला नव्हता, वर गेल्यावर जरा कमी झाला. ते छकडीच्या हिशोबाने इकडं आम्ही पाहिलं तर त्याने एकदम तिकडं त्या पद्धतीने पळत होता बीडमध्ये, त्या पद्धतीने त्याने इकडं साथ दिली आणि मग ती मावळ मुळशी हवेली छकडी म्हटलं की त्याला छकडी किंग ही बिरुदावलीच मिळा मिळालेली आहे.
आज काही कार्यक्रम आहे का? कारण आज पेंटर पण आलेले आणि एक पेंटिंगचा.
हा कार्यक्रम असा आहे की आमचा भाचा आहे, तो पण नियोजनात असतो, खरेदीच्या वेळेस पण तो होता, शशीभैया सातकर म्हणून, तर त्याचं उद्या लग्न आहे आणि त्या लग्नानिमित्त मांडवटाळ्याला आज त्याला घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळं हे चालू आहे.
एक अं, नियोजन कसं असतं आपलं बैलगाड्याचं?
अं, नियोजन असं असतं की अं, शिवाजी महिपती टाकवे आणि कुमारी शिवन्या समीर अण्णा शेलार ह्या आमच्या दोन नावानी जुगलबंदीमध्ये अं, बारी पळती. आणि अं, बंधू जे आहेत विजय शिवाजीराव टाकवे, ते अखिल भारतीय बैलगाडा छकडी संघटनेचे अध्यक्ष आहेत, मावळ मुळशी हवेली सेकंद काटा. आणि मग अं, हे सगळेजण अं, एकत्रित येऊन तिकडं आमचे अं, योगेश मामासाठे, सुकाभाऊ टेमगिरे, अं, ज्याचं लग्न आहे तो शशीभया सातकरे, असे सगळेजण एकत्र येऊन नियोजन करतात. अं, आमचा मयूर भाऊ असतो, मी आज स्वतः असतो, राजू भाऊ असतात. हे सगळे एकत्रित येऊन जसं घाट असेल, कोणता बैल काय करायचं त्या पद्धतीने लावतात नियोजन.
अं, बैलगाड्यामध्ये आता सातारा छकडी म्हणा किंवा मावळ मुळशी छकडी म्हणा, तर याच्यामध्ये ड्रायव्हरचा सहभाग अत्यंत महत्वाचा असतो.
अत्यंत महत्त्वाचं. हं.
तर याच्यामध्ये कोणकोणते ड्रायव्हर असतात? आता तुमच्या जे बैलगाडा आहे तर कोणकोणते ड्रायव्हर असतात?
प्रामुख्याने स्वतः मालक अ, समीर अण्णा शेलार असतात.
हम्म.
हा आमचा विद्यार्थी आहे, म्हणजे आम्ही त्याला नाव पाडलं आहे छोटू धुरकरी म्हणून.
हम्म. हम्म.
तर आम्ही तेच नाव बॅनरला वगैरे वापरतो, ओमकार गायकवाड. आणि आमचा अ, एक अ, गोरा आहे अ, छोट्या म्हणून, तर तो सध्या फायनल मारतोय. तो छोट्या, आमचा हा पण छोटू, म्हणून आम्ही आपल्या आवडीने छोटू धुरकरी नाव पाडले, ओमकार गायकवाड म्हणून अ, आहे. तर हे प्रामुख्याने दोघं जण असतात. आणि जर का कधी गरज भासली आणखीन तर यांच्या नियोजनातून मग कोण जे असेल ते अ, बसतात असं आहे.
तर अं, मित्रांनो, आज अं, मावळ तालुक्यातील करंजगाव येथे येऊन आज अ, प्रसिद्ध गाडा मालक शिवाजीराव महिपती टाकवे आज यांच्या दावणीचा थोडक्यात इतिहास बघितलाय. आज अ, यांच्या दावणीला जवळपास अ, पाच सहा बैल आहे आणि त्यांचा हुकमी एक्का माऊली, सम्राट, मैबे आणि कॉकटेल. आज अ, चारही बैल आज तीन फेरे म्हणा, सेकंद काटा म्हणा आणि चार बैलात आपल्या बैलगाड्या शर्यतीमध्ये पळतात. आणि आज पुणे जिल्ह्यात, पुणे नगर जिल्ह्यामध्ये सातारा छकडीमध्ये आज अ, मोठं नाव आहे. आज त्यांच्या दावणीची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. आणि आज अ, जे त्यांच्या रतिबामध्ये एक अ, आयुर्बुल पावडर हे एक अ, खाद्य देतात, ते एक आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचे काही साईड इफेक्ट नाही. आज चारही बैलांना चालू आहे, त्यामुळं आज अ, बैल जरी पळून जरी आली तरी बैलांवरती काही साईड इफेक्ट नाही. आज अ, चारही बैल एक नंबरमध्ये पळतात आणि हिंद केसरी त्यांना एक मान भेटलेला आहे. तर दावणीची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. धन्यवाद.